तर नमस्कार सर्वांना. आता दिवसाची कामाची सुरुवात माहीत झालेली आहे. घरी सगळं आवरलं आहे आणि आता ह्या जिप्सोच्या फांट्या ज्या नवीन फुटलेल्या आहे त्या ज्या बाहेर निघाल्या आहे त्या नायलनमध्ये आतमध्ये टाकायच्या आहे. तर गरम होऊ राहिलं खूप. मिस्टरांना म्हटले मी जाते, जेवढं होईल माझ्याकडनं शक्य तेवढं मी करते. काही बसते बाहेर, काही मध्ये येते, पण मग हे करायलाच लागेल, कारण ह्या फांट्या बाहेर आल्या ना सगळे त्याच्यावर पाय पडते आणि फुलांचे नुकसान होते. एक एक फुल महत्त्वाचं राहतं, त्यामुळे मी आता ह्या फांट्या सावरायला वावरात आलेली. पण मी म्हटलं चला व्हिडिओमध्ये दाखवून देऊ आजचं कामाचं रुटीन काय आपलं. जाऊ बाई तिथं पेरू खाता, त्यांनी मला पेरू दिला, पडला तो पण पेरू खात होते, गोड गोड पेरू मस्त. तर बघू शकता बहिणींनो, तर हे ज्या फांट्या आहे ना तर ह्या आपल्याला ह्या नायलॉनच्या आतमध्ये टाकायच्या अशा. आणि मला पूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवता येणार नाही, कारण मोबाईल ठेवायला इथं काही चान्स नाही आहे, मला काम करायचं आहे. आणि व्हिडिओ बॅक म्हणजे व्हिडिओ तर आहेच महत्त्वाचे, पण मग काम पण महत्त्वाचं झालं पण. तर पॉली हाऊसमध्ये खूप गरम व्हायला लागलं, तुम्ही बघू शकता पूर्ण मला घाम आला आहे. मग थोडी गार व्हायला बाहेर आले आणि मग मिस्टरांनी सांगितलं एक पेरू आण मला बघून. तर पेरू तर सगळे कच्चे, मग वस्त नानां ते खुडून गेले, म्हणजे सासरे खुडायला आले होते आणि मी त्यांच्याकडून एक पेरू मग खाऊन गेले. पण आता मिस्टरांना खाऊशी वाटलं आहे, एक तर ते काही खात नाही, बरं नाही आहे असं, म्हणजे काही खात म्हणजे खाते आहे पण मग थोडं थोडंच खाऊ राहिले, पण त्यांना आता पेरू खाऊ वाटलेलं आहे. मग मी त्यांना एक पेरू घेऊन जाते मस्त. तर तुम्ही पाहताय मी आता पेरूच्या बागेत आले आहे, कारण पॉलीहाऊसमध्ये लय गरम झालं, गार व्हायला बाहेर आले आणि मिस्टरांना खाऊशी वाटला पेरू, मग मी पेरू घ्यायला आले त्यांना. पण आता नाना त्यांनी मग खुडले थोडेसे, त्यामुळं सगळे कच्चे पेरू दिसतंय मला. पिकलेला पेरू सापडला, तर मला पिकलेला पेरू सापडला आणि अजून एक घेऊन जाते, कारण ते खातील मग परत भक्ती पण मागल, मग भक्तीला एक आणि त्यांना एक. तर बघा आमच्या सासऱ्यांचे पेरू आहे छानपैकी. तर त्यांना मीठ लावून मस्त पेरू खायला देते आणि मग नंतर जेवायला देईल त्यांना. दुपारच्या गोळ्या पण घ्यायच्या आहे, मग मला परत वावरात जायचं आहे.
दुपारचे तीन वाजले होते, मला भूक पण लागली होती. मग मी घरी आले आणि बघू शकता फराळ खाते, उपवास आहे मला. मग मी खिचडी आणि एखाद दोन पापडी खाऊन घेते आणि पेरू खालता. आणि ह्या बांगड्या बघू शकता तुम्ही, मी दिवाळी आमची कशी गेली समजलीच नाही. आणि बांगड्या पण भरल्या मी आता सकाळी. तर घरात पीठ संपलं, ही आहे आमची कोठी. मला दळण काढायचं आहे गव्हाचं, म्हणजे लगेच दळायला द्यायला. तर आता मी दळण बांधून गावात लगेच दळायला देते आणि मला वावरात जायचं आहे. तर फोनची चार्जिंग उतरली पूर्ण, फोन लावायचा आहे चार्जिंगला. तर माझा व्हिडिओ इथपर्यंतच, भेटूया नंतरच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.